News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मृतदेह सापळा आणि पोलिसांची दबंग कारवाई. 15 दिवसानंतर खुनीला बेड्या. दारू, वाद आणि निर्दय खून. 171 सीसीटीव्ही फुटेजनं सांगितली सत्यकथा. अहिल्यानगरमध्ये 15 दिवसांपूर्वीच सापडलेल्या अनोळखी मृतदेहाच्या रहस्याचा अखेर उलगडा झाला असून पोलिसांनी थेट आग्रामधून खुनीला पकडून धक्कादायक सत्य समोर आणले. तपासाच्या सूत्रांनी सुपा टोलनाक्यावरील साई दरबार हॉटेलपर्यंत धडक घेतली आणि 171 सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे खुनाची कहाणी स्पष्ट झाली. मृत सुनील बाबूराव काळे आणि आरोपी खुशालसिंग नाईक ठाकूर हॉटेलमध्ये दारूच्या नशेत होते आणि हसत खेळत सुरू असलेली मैफिल काही क्षणात रक्तरंजित वळणावर पोहोचली. रूम दाखवतो म्हणून मैताला बाहेर नेणाऱ्या आरोपीनं वाद झाल्यावर थेट रुमालाने गळा आवळून निर्दयपणे खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह महामार्गाच्या कडेला टाकून दिला. पोलिसांनी शिताफीनं आरोपीचा माग काढत 15 दिवसांच्या प्रयत्नानंतर आग्रामध्ये सापळा रचून अटक केली. सदर आरोपीला अहिल्यानगर तालुका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. अहिल्यानगर पोलिसांच्या दबंग कारवाईमुळे गुन्हेगारांना चोख संदेश मिळाला आहे.
नगर तालुका हद्दीमध्ये 17 तारखेला एक अज्ञात इसमाचा गळा आवळून खून केलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह चास शिवारामध्ये मिळून आलेला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस आयुक्त राकेश ओला सर यांनी आम्ही व्हिजिट केलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, PSI वाघ हे काम करत होते. सतत प्रयत्न केल्यानंतर पाचव्या दिवशी एक बेवारस मोटरसायकल मिळून आलेली होती. त्या बेवारस मोटरसायकलच्या आधारे मृतकाचे नाव सुनील काळे, राहणार कुंभेफळ, जिल्हा संभाजीनगर असं असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याप्रमाणे मृतकाची ओळख पण पटलेली होती. त्यानंतरही पथकांनी सातत्याने पूर्ण रोडचे साधारण नेवाशापासनं सुप्यापर्यंत, सुपा टोल नाका येथेपर्यंत सातत्याने CCTV footage check करून त्या आधारे या गुन्ह्यामध्ये खुशालसिंग रविराज सत्यप्रकाश नाईक ठाकूर हा हॉटेल साई दरबार इथे काम करणारा इसम असल्याचं व हा त्याच्यासोबत गेल्याचं निष्पन्न झालेलं होतं. त्याच्या आधारे त्याला <clears throat> त्याचं मूळ गाव आग्रा येथून पथकाने ताब्यात घेतलं आहे. पथकाने ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस करता त्यांच्या दोघांमध्ये भरपूर दारू पिल्यानंतर दोघांमध्ये भांडण झाल्यानंतर त्याने मृतकाच्या गळ्यात बांधलेला रुमालानेच त्याचा गळा आवळून खून केल्याबाबत कबुली दिलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या अथक प्रयत्नानंतर हा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट.